शिर्के परिवारातर्फे खूप खूप स्वागत. कारण गेले आता चौदा तारखेपासून छावा सिनेमा जो काय आहे हा प्रदर्शित झाला आणि या छावा सिनेमा प्रदर्शित होत असताना राजे शिर्के घराण्याची जी काही बदनामी करण्यात आली, त्या बदनामी केलेले जे डायरेक्टर असतील किंवा त्यांची जी काही चित्रपट निर्मितीची जी टीम असेल त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व राजे शिर्के परिवार हा या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेत आहोत. त्याची प्रस्तावना तुम्हाला सुरुवात करत असताना सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. त्यानंतर दीपक राजे आहेत, ते थोडं आपल्याला मार्गदर्शन करतील या संदर्भातलं.
नमस्कार. अ, सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून आभारी व्यक्त करतो की तुम्ही, मी दीपक राजे शिर्के, किल्ले धर्मवीरगड बहादूरगड संस्थानिक, महाराणी येसुबाईंचे आम्ही वंशज, आम्ही सर्वच इथं महाराणी येसुबाई आणि राजे शिर्के घराण्याचे मुख्य वंशज आहोत. खऱ्या अर्थाने नुकताच प्रदर्शित झालेला छावा हिंदी चित्रपट यामध्ये खूप आक्षेपार्ह इतिहासाची तोडमोड आणि बदल करून, इतिहासामध्ये जाणीवपूर्वक बदल करून तिथं प्रदर्शित केला आहे. खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय सर्व जाती समाती सर्व एकत्र असताना, सर्व घराणे एकत्र काम करत असताना एक द्वेषापोटी मला असं वाटतंय जाणीवपूर्वक या पद्धतीने षडयंत्र करून इतिहासात बदल करण्यात येतोय. म्हणून हा इतिहासात बदल न व्हावा आणि जाणीवपूर्वक कुण्या एका घराण्याची बदनामी होते ते कुठेतरी थांबण्यासाठी आम्ही आज आपल्यासमोर आमचं म्हणणं, आमचं रडणं मांडण्यासाठी उपस्थित आहे. आज आपण पाहतोय बऱ्याच जणांनी छावा हिंदी चित्रपट आपण पाहिला आहे, त्याच्यामध्ये इतिहासाची खूप मोठी चुकीचा इतिहास आणि तोडमोड करून कसा तरी एक वळण देण्याचा प्रयत्न केला गेला आहे. आम्ही असं म्हणणार नाही की हाच दोषी तो दोषी, परंतु कुठलाही ऐतिहासिक संदर्भ, कुठलाही ऐतिहासिक पुरावा नसताना सुद्धा राजे शिर्के घराण्याला टार्गेट केलं गेलं. कारण राजे शिर्के घराण्याच्या बद्दल आपण पाहतोय छत्रपती शिवरायांच्या नंतर, छत्रपती संभाजी राजानंतर सुद्धा गेले तेरा पिढ्यांमध्ये आज तागत आतापर्यंतचे त्यांचे राजे शिर्के आणि छत्रपती घराण्यात आमच्या सोयरिकेने एक चांगलं नातं गोतं गोडी गोडी गोली आणि सगळं चांगल्या पद्धतीने आमचं व्यवस्थित सोयरीक आणि बाकीच्या गोष्टी चालू आहेत. तरी सुद्धा जाणीवपूर्वक कुठल्या तरी हेतूने या छावा चित्रपटाचे दिग्दर्शक उतेकर असो किंवा एक काल्पनिक का कादंबरी जे की छावा कादंबरी एकोणीसशे ऐंशी मध्ये जी छावा कादंबरी प्रकाशित झाली. खऱ्या अर्थाने एकोणीसशे ऐंशी मध्ये सोशल मीडिया आणि बाकी ह्या गोष्टीसाठी आपण सज्जन होतो किंवा त्यावेळेस संसाधनं कमी असल्यामुळे बऱ्याच जणांना काय कादंबरी लिहिली ह्याच्यानंतर त्याच्यावर आक्षेप घेता घेता छावा कादंबरीचे जे लेखक होते शिवाजी सावंत हे आता हयात नाहीत, परंतु आमचे काही मंडळी त्यांच्याकडे भेटीला गेल्यानंतर आम्ही विचारलं की की शिवाजीराव, आमचे जे ज्येष्ठ मंडळींनी विचारलं की शिवाजीराव हे असं कसं, तर ते म्हणले की ही जे कादंबरी आहे आम्ही फक्त व्यवसाय म्हणून ह्या कादंबरीचं लिखाण करतो आणि या माध्यमातच आम्ही पाहतो, हे एक कादंबरी म्हणून पहा, इकडं पुन्हा घराण्यावर आम्ही आक्षेप करतो असं कुठल्या पद्धतीने आमचा हेतू नाहीये, परंतु ते आज, आज हयात नाहीत. आणि त्यानंतर आज छावा कादंबरीचा आधार घेऊन आज छावा चित्रपट हिंदीमध्ये आज जगभरात दाखवला जातोय. खऱ्या अर्थाने राजे शिर्क्यांचं, राजे शिर्के घराण्याचं स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान आहे. आज सुद्धा आम्ही आतापर्यंत आम्ही समाजासाठी, देशासाठी, महाराष्ट्रासाठी योगदान देत असताना अचानक असा प्रश्न निर्माण होतोय की बाबा राजे शिर्के घराणे स्वराज्याशी गद्दारी केली किंवा महाराष्ट्राच्या मातीशी गद्दारी केली, परंतु तसा कुठलाही पुरावा आज तागायत तुम्हाला भेटला नाही, आम्हाला सुद्धा कुणी दाखवलं नाही. आणि मोडून तोडून या गोष्टीकडे लक्ष दिलं जात आहे की राजे शिर्के घराणे, बघा कोण दोषी होतो कोण आपल्या सर्वांना माहिती आहे. आज आपण पाहतो तर आपल्या शिक्षणाच्या वेळेस बराचसा इतिहास आपण शिक्षणामध्ये होता, पण आजच्या पिढीला नवीन आज जर पाचवी सहावी सातवी आठवी नववी दहावीमध्ये जे शिकतात त्यांना इतिहास अजिबात पाहायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही किंवा वाचायला मिळत नाही. इतिहास गायब झालाय, हळूहळू हा इतिहास गायब होत चाललाय. आज खलनायक बदलत चालले, कारण स्वराज्यनिष्ठ होणारे लोक जर खलनायक दाखवले, एक एक घराण्यावर टार्गेट होत गेलं तर समाजामध्ये ते निर्माण होत आहे, समाजात दूषित वातावरण निर्माण होत आहे. या होऊ नये, अशा गोष्टी होऊ नयेत या उद्देशाने आम्ही आपणासमोर उपस्थित आहोत. खऱ्या अर्थाने राजे शिर्के परिवाराला किंवा छावा चित्रपट दाखवण्याच्या आधी राजे शिर्के परिवाराच्या कुठल्या तरी एका परिवाराशी, एका सदस्याशी यांनी थोडंसं बोलणं पाहिजे होतं, थोडीशी संमती घेतली पाहिजे. ह्याविषयी तुमचं मत काय? आम्हाला कुठलेही विचार नाही. आम्ही छावा चित्रपट रिलीज होण्याच्या आधी आमचे राजे शिर्के घराण्याचे वंशज सन्माननीय अमित राजे शिर्के यांनी छावा चित्रपट रिलीज होण्याच्या आधीच त्यांना सात दिवस सांगितलं होतं की नाही, हा चित्रपट अशा पद्धतीने होत असेल तर आपणास विनंती आहे की इतिहासाची तोडफोड न करता, कुणाला न दुखवता हा चित्रपट समोर यावा. आम्ही चित्रपटाच्या विरोधात नाहीत. चित्रपट खूप उत्कृष्ट पद्धतीने बनला आहे, महाराष्ट्रात देशात त्याचं खूप कौतुक होत आहे. खऱ्या अर्थाने चित्रपट पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी येत आहे, अंग रक्त शहारत आहे, आपले रोमरोम खळ उभे राहतात, परंतु त्यातला खलनायक चुकीचा दाखवलाय. आम्ही म्हणत नाही कोण खलनायक असावा, ते शोधावा, इतिहासाचं संशोधन व्हावं. इतिहासावर चित्रपट येण्याआधी खूप मोठं संशोधन होण्याची गरज आहे. आज एकोणीसशे ऐंशी मध्ये ज्यावेळेस सोशल मीडिया माहित नव्हता, पण नंतर तो छावा कादंबरीचा आपण जर कंटेंट जर शोधले, आप युट्यूब युट्यूबमध्ये बरेचसे कंटेंट हटवले जातात, आक्षेपार्ह युट्यूबमध्ये किंवा बाकीचे विकिपीडियामध्ये खूप काही कंटेंट्स जबरदस्ती मिक्स केले जातात. ह्याकडं आपण जा म्हणजे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. इतिहास तोडून समोर आणला जातोय, हे गांभीर्य आपण सगळ्यांनी समजलं पाहिजे. कारण मी आज आम्ही राजे शिर्के टार्गेट झालो, आज उद्या दुसऱ्या घरांना टार्गेट होऊ शकतं. म्हणून आम्हाला असं वाटतंय हे सामाजिक तेढ, सामाजिक दूषित वातावरण जे होत आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच उद्देशाने आम्ही आज महाराष्ट्रभर आम्ही मोठं आंदोलन उभा करणार आहोत. आमचे राजे शिर्के घराणे
सर, छावा चित्रपटातल्या कुठल्या याच्यावर तुमचा काय आक्षेप आहे? तुम्हाला असं वाटतं की ते चुकीचं पात्र आहे?
कुठल्या पार्टवर आक्षेप?
बघा, त्याच्यामध्ये खूप काही त्यांच्यात संभाषण झाले, खूप वेगवेगळ्या पद्धतीने चुकीचे संभाषण केले. आज महाराणी येसुबाईंच्या तोंडावून सांगितलं की असे भाऊ कुणाच्याही दुश्मनाच्या घरात सुद्धा जन्माला येऊ नये. हे खूप बोचणारे टोचणारे आम्हाला हृदयात म्हणजे खूप वेदना देणारी गोष्ट आहे. त्यानंतर त्यानंतर त्यांनी डायरेक्ट राजे शिर्के घराण्यातला व्यक्ती त्यांना वाट दाखवतोय की शिवराय छत्रपती संभाजीराजांना पकडण्यासाठी या रस्त्याने जा, असं पकडा, इकडं जा, तिकडे जा, असा कुठला संदर्भ घेऊन त्यांनी दाखवलंय हे आम्हाला पाहिजे. बाकी गोष्टी पण
अजून एक मी त्याच्यामध्ये ओके,
एक एक सेकंड एक सेकंड जर याच सीन एक जर याच सीनवर आक्षेप तुमचा होता तर अमोल कोल्हेंची जी सिरियल आली होती
बोला बोला बोला.
हम्म
त्यात देखील गणोजीराजेंना त्याच भूमिकेत दाखवलं होतं, त्यावेळेस का नाही?
नाही नाही या ऐका, या आधी चित्रपट छावा चित्रपट दोन तीन निघलेले आहेत.
नाही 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 दाखव.
ऐका, जस्ट
छावा सिरियल स्वराज्य रक्षक.
छावा सिरियलच्या वेळेस आम्हा प्रत्येक राजे शिर्क्यांना विश्वासात घेऊन घेतलं होतं.
बर,
तिथं आम्ही पण विचारलं होतं की हा चित्रपट छावा म्हणजे छत्रपती धर्मरक्षक छत्रपती संभाजीराजे सिरियल, ह्या सिरियलच्या विषयी आम्ही सर्व महाराष्ट्रातले तमाम आम्ही वेगवेगळे राज्या वेगवेगळ्या विभागातले संस्थानिक आहोत. आज आम्ही महाराष्ट्रात आलोय. मी किल्ले धर्मगड बहादूरगडचा संस्थानिक आहे. तिथं आमच्याकडे तीनशे साठ एकराचा किल्ला आहे आणि बाकी तिथं आम्ही कसे गेलो काय गेलो हे छत्रपती शिव संभाजीराजांना सोडवण्यासाठी आम्ही तिथं आमचे घराणे गेले होते. बाकी आमचे वेगवेगळे पसरणे असो, बाकी असो, साताऱ्याचे असो, नागपूरचे असो, सगळे वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही इथं आलो आहेत, महत्वाचे लोक. मला असं वाटतं त्यावेळेस ज्यावेळेस धर्मरक्षक छत्रपती संभाजीराजे ही सिरियल होताना अमोलजी कोल्हेंनी खूप सुंदर पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. बघा, दबाव आहे, सगळ्या गोष्टी आहे, आम्ही दबाव म्हणत नाही. इतिहासाप्रमाणे आपण घ्या, इतिहास योग्य तो समाजापुढं, देशापुढे आणा, समा ह्या जगापुढे आणा, परंतु इतिहासात तोडफोड करून समाजात दूषित वातावरण करू नका असं मला वाटतंय.
आता काय मागणी आहे?
तुम्हाला कोण तुम्हाला कोण टार्गेट करताय?
आता मागणी काय?
नाही नाही आमचं आम्ही आम्हाला कुणी टार्गेट करतं ह्यापेक्षा उतेकर जे दिग्दर्शक आहे आणि छावा कादंबरीचे प्रकाशक आणि जे आज लेखक नाहीत, परंतु आम्ही त्यांना आज मी आम्ही त्यांना पण लिगल नोटीस दिली आहे.
मागणी
छावा कादंबरीच्या प्रकाशकाला आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सेन्सर बोर्डसह सर्व प्रशासकीय विभागाला आम्ही नोटीस विनंती केली आणि त्यांना नोटीस पण दिली आहे. लिगल नोटीस देऊन सांगितलंय की ह्याचा आम्हाला पुरावे पाहिजेत किंवा बाप दाखवू नाही तर श्राद्ध करा. आम्हाला आम्हाला फक्त पुरावे पाहिजे तर आम्ही चुकलो कुठं.
बरं, आता हे चित्रपटामध्ये दाखवलं, तुमचा त्याच्यावर आक्षेप आहे, पण तुम्हाला पिढ्यानपिढ्या तुमच्या वरिष्ठांनी, तुमचे आजोबा असतील, पंजोबा असतील, यांनी काय स्टोरी सांगितली होती, काय सीन होता तो खरा?
हम्म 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 बरोबर.
आरोपी कोण?
मुख्य बघा, बऱ्याचशा गोष्टी आहेत जे आता काही डायरी आहेत मार्टिन वगैरे यांच्या, त्याच्यामध्ये असं दाखवत आहे की कोणी कारकून आहे, कोणी चिटणीस आहे, पण आम्ही कुणाचं नाव घ्यायचं नाहीये आणि कुणाच्याही बोलण्यावर आम्ही कुणाला आहत करायचे नाही. हे एक संशोधनाचा भाग आहे. आम्ही बोलण्यापेक्षा आमचे पूर्वज म्हणले की आपण छत्रपती संभाजीराजांसाठी लढलो. जसं मी किल्ले धर्म बहादूरगडचा संस्थानिक असल्यामुळं आम्हाला म्हणले की आम्ही बहादूरगडवर ज्यावेळेस पंधरा दिवस छत्रपती संभाजीराजांना पंधरा दिवस डांबून तिथं कैद करून त्यांना हाल हाल केले होते, त्यावेळेस आम्ही सोडण्यासाठी वेगळ्या पद्धतीने गेलो. वडू असो, तुळापूर असो, वेगळ्या पुरंदर असो, या सर्व ठिकाणी शिर्के घराण्याचे वंशज उपलब्ध आहेत. कारण तिथं जाताना आम्ही छत्रपती शिव संभाजीराजांना सोडवण्यासाठी तिथं पोहोचलो होतो. आणि आता ह्या संशोधनाचा भाग आहे. मी म्हणतो इतिहास संशोधन चांगलं व्हावं, समाजामुळे योग्य इतिहास व्हावा, कारण पुढची पिढी हा सगळं संपणार आहे. कारण इतिहास हळूहळू सगळा खोडला जातोय. आज तुम्ही बघताय सोशल मीडियामध्ये नवीन नवीन येतात आणि हे चित्रपट, पर उद्या येणारी पिढी काय म्हणणार, चित्रपटच हा इतिहास असतो. कारण आज कुठल्या तरी कादंबरी इतिहास बनतोय तर उद्या चित्रपट इतिहास होईल. आणि हा बोला,
प्रश्न असा आहे, तो गणोजीराजे शिर्केंनी वाट दाखवली म- खानाला की दाखवली नाही?
नाही दाखवली.
मग तो फितूर नेमका कोण होता?
मी काय म्हणतोय, ज्या वेळेस आता बघा, आम्ही माहिती अधिकाराखाली काही गोष्टी काढल्या होत्या. आम्ही इतिहास पुरातन इथं आमचे शिवाजीराजे शिर्के सुद्धा आहेत, जे की इतिहास संशोधक लेखक आहेत, खूप मोठे, त्या विषयावर खूप मोठं संशोधन झालंय. लक्ष्मणराजे शिर्के आहेत, त्यांनी पण याच्यावर खूप मोठे प्राध्यापक आहेत ते, त्यांचे पण संशोधन झालंय. इथं शिवाजीराजे शिर्के ज्येष्ठ पत्रकार आमचे आहेत, त्यांना बसायला जागा नसल्यामुळे सॉरी, तुम्ही काका पुढे यावं असं मी विनंती करतो. परंतु ह्या सगळ्या संशोधनामध्ये शिर्के घराणा दोषी नाहीये. बघा, त्याच्यामध्ये आम्ही माहिती अधिकारात पुरातन विभागासह आणि महाराष्ट्र शासनाच्या पुरालेख विभागामध्ये आम्ही विनंती केली की असे काही पुरावे तुमच्याकडे काही सापडतात का, काही संदर्भ असले तर आम्हाला द्या. तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की असले कुठलेही पुरावे आमच्याकडे उपलब्ध नाहीत. मग इथून पुढे जर असतील तर का नाही बनावट असू शकतात?
अ, इतिहासामध्ये
कारण हे दोन हजार नऊ सत्तावीस जुलै दोन हजार माहिती अधिकाराच्या माध्यमातून हे काढले गेले. हो, आम्ही वेळोवेळी ह्याच्याविषयी आम्ही आक्षेप खंडन करतो. हे त्याच्यानंतर कंटिन्यू आहे, याच्यानंतर चालूच आहे आमचं. कारण प्रत्येक वेळेस आता कोण युट्यूब चॅनल बोलतोय, कोण हिंदीवाला कोणतरी असा आहे की लाखो you million YouTube चॅनलचे आजकाल खूप मोठे फॅड आहे, तर ते लोक अचानक ते दाखवतात. कुठं कंटेंट्समध्ये त्यांना तुम्ही युट्यूब गुगलवर सर्च केलं, विकिपीडियामध्ये सर्च केलं तर ते टाकलेला कारण त्यांनी फक्त संदर्भ घेतला छावा कादंबरीला, पण छावा कादंबरी हे एक काल्पनिक आहे. काल्पनिक असल्यामुळं त्याला इतिहासाचा आधार नाहीये. आणि आम्ही स्वतः आम्ही स्वतः तहसील केलं, आम्ही तिथं गेल्यानंतर तो माणूस जर व्यक्ती हयात नाहीये तर दोषी कोणाला धरायचा? मग आम्ही त्या प्रकाशकांना सुद्धा सांगितलंय हे कंटेंट्स बंद करावेत, ह्याच्यात जे आक्षेपार्ह विधान आहे हे कमी करावेत. आणि आता सुद्धा आम्ही चित्रपटाला सुद्धा विनंती करतोय, उतेकरा उतेकरांनी खूप चांगला चित्रपट बनवलाय, आम्ही त्याचं समर्थन करतोय, खूप चांगला आहे. देशापुढं जगापुढं संभाजी महाराज आज पोहोचलेत, पुन्हा आजपर्यंत कुणीच नाही पोहोचले, ते उतेकरांनी पोहोचले. परंतु उतेकरांना विनंती आहे की त्यांना मी वॉर्निंग पण देतोय की त्यांनी ज्या पद्धतीने शिर्के घराण्याला दोषी ठरवलंय त्यांना त्याला जबाब द्यावाच लागेल, नाहीतर आम्ही महाराष्ट्रभर उतेकरांना फिरवून देणार नाही. आम्ही प्रामाणिक आहे, आम्ही राजघराण्यातले, आम्ही असं चोऱ्या करू नाही, सर्व सरळ येऊ, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारू.
तुमच्या चुकीच्या नोंदी इतिहासामध्ये केल्या पिढ्यानपिढ्या असं तुम्हाला म्हणायचं आहे?
इतिहासात नोंदी नाहीत आम्ही म्हणतच नाही. तुम्ही कसं म्हणता की इतिहासात नोंदी आहेत? नोंदी नाहीत. नोंदी असेल तर आम्हाला सांगा. कादंबरी हा इतिहास होऊ शकत नाही, आणि असेल तर सांगा, कारण काही कादंबरीमध्ये छत्रपती संभाजीराजांना रंगेल जुगारी काय काय सांगितलंय, बरं सांगितलंय ना, ते इतिहास नाही.
कादंबरी आहे रंगेल बहुत पहिली बात.
छत्रपती संभाजीराज आज उजळतात की हा तेजस्वी होते, धर्मी होते, धर्मरक्षक होते, स्वराज्यासाठी जबरदस्त लढले, हे आज येतंय पुढं. पण तुम्ही खलनायक बदललाय, ते खलनायक बदलण्याला आमचा अपेक्षा आक्षेप आहे. कोण खलनायक शोधा. इतिहास संशोधन मोठं काम आहे करताय, त्यासाठी खूप मोठी टीम आहे, त्यासाठी
तुम्ही कधी प्रयत्न केला नाही का हो इतिहास शोधायचा, खरा इतिहास?
हाच आम्ही शोधतोय दररोज.
याच्या व्यतिरिक्त
अहो अरे इतिहास शोधल्यानंतर आता बघा, एक डायरी आहे फ्रान्सिस मार्टिन, हो फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीप्रमाणे डायरीप्रमाणे त्यात कारकून म्हणून उद्देश केलाय.
फ्रान्सिस मार्टिनचं एक आहे आता, फ्रान्सिस मार्टिनचं एक आहे. बोल म्हणजे
म्हणजे छत्रपती संभाजीराजेंचा जो कारकून होते ते शोधला पाहिजे कोण आहे, त्याचं नाव काय.
तुमच्या माहितीत काय तुमच्या माहितीप्रमाणे मग इतिहास काय?
आमच्या माहितीप्रमाणे एकच आहे की इथं कोणी दोषी आहे ते आम्हाला माहित नाही, आम्ही सांगू शकत नाही, कारण आम्ही इतिहास तज्ञ नाहीत. परंतु राजे शिर्क्याविषयी कुणी बोलू शकत नाही, कारण तसे पुरावे आम्हाला मिळाले नाहीत. आम्ही संशोधन केलंय आणि तसं लेखी लेखी त्यांनी त्यांचा अहवाल सादर केला आम्हाला.
बरं, आता काय मागणी काय आहे तुमची आता?
आता आता मार्टिनच्या व्यतिरिक्त आम्ही जर आम्ही आम्ही जर माहिती अधिकार जर सगळं विचारतोय, आम्ही सगळे चालतोय, आम्ही लाखो बघा आम्ही लाखो डॉक्युमेंट चेक केलेत,
मार्टिनचं एकमेव एक साधन आहे चांगलं, पुरावे लिखाण.
एक एक मिनिट, मला काय म्हणायचं आहे, आता प्रत्येकाचं एक लिटरचं काहीतरी मापक असतं ना शोधण्याचं, तसं इतिहास शोधण्याचं काहीतरी मापक असेल ते सरकारने बघावं ना की कशात त्याच्या त्याची टीम लावावी.
त्याच्यासाठी टीम लावावी. पण मला असं वाटतंय
उगाचच आमच्या शिर्क्यांवरती हा आरोप घेणे योग्य नाही ना. आज आम्ही ठीक आहेत, आमच्या जागी तुम्ही लोक जरी असाल तरी हाच विचार करताल ना तुम्ही. आज सगळीकडं सोशल मीडिया असेल किंवा काय असेल, या सगळ्या सोशल मीडियावरती एवढी आमची बदनामी ना आज चालली आहे की फार देश पातळी, जगाच्या पातळीवरती आमची बदनामी चालू आहे. हे कोण बघणार आहे का नाहीये?
का फक्त एक कादंबरी? आपण गुगलला टाकलं तर कादंबरी जे आहे की बाबा कादंबरी ही काल्पनिक असते. अरे बरं, ह्याच्यात इतिहास, एक मिनिट बघते, याच्यात इतिहास इतिहास असा दाखवलाय की बाबा का कादंबरीमध्ये लिहिलं गेलं की वाट दाखवली वगैरे.
त्याच्या
हिथं तर अजून म्हणजे काय यांचं नाव लक्ष्मीकांत उत्तेकर ह्या साहेबांनी तर कळसच करून टाकलाय.
उत्तेकर
ज्या वेळेस ते संभाजी महाराजच्या चित्रपटामध्ये त्यांना शरण येत नाहीयेत तर ते शेजारी उभे आहेत त्यांच्या, त्या बाबा कोण तो खान, कुठला खान आहे तो, मुकर्रब खान, त्याला म्हणतात की नाही ना याला ते बेडा काय
हम्म मुकर्रब खान
हा जंगलचा राजा आहे आणि हा जंगलच्या
जंगलचा राजा आहे, त्याला ते हे घाला.
उगाच.
अरे काय लावलंय, हा कुठला इतिहास आहे?
राजापेक्षा सुद्धा जबरदस्त.
पण परत मुळात प्रश्न हाच येतो की वाट दाखवली नाही तर मग नेमकं तुम्हाला काय म्हणायचं, कुणी वाट दाखवली?
आम्हाला म्हणायचं, आम्हाला हेच म्हणायचंय
ऐका, जर मा वाट, मी काय म्हणतो, तुमचं म्हणणं आहे की वाट कुणी दाखवली, ही संशोधनाचा भाग
हा.
आम्ही कसं सांगू
आहे.
पण पण तुम्ही म्हणजे आज त्यांचे वंशज आहात,
हो, मग
अहो
तुम्हाला जर काही सांगण्यात
फोडण्यासाठी आम
मी ओ
आलं
आमच्याकडे पुरावे आहेत ना, आमच्याकडे पुरावे आहेत, त्यांच्याकडे काय पुरावे आहेत ते दाखवावेत त्यांनी.
मी तेच म्हणलं ना, मराठी माल अहो का ऐका,
एक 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 मिनिट, एक एक मिनिट सांगतो तुम्हाला.
अहो ऐका ऐका,
एक एक मिनिट
अहो आता आम्ही नव्हतो त्यावेळी, अहो आम्ही नव्हतो त्यावेळेस.
आता आता आमचे आता तानाजी ऐका ऐका जस्ट सर सर आता आमचे तानाजी मालुसरे सर यांचे वंशज हे
ऐका की, ऐका एक मिनिट,
हा
दोन मिनिटं आमचे
महत्वाचा मुद्दा घ्या. आता हा जे कारकुनाचा जे मुद्दा मांडलेला आहे हा समकालीन आहे. त्या काळी त्या गव्हर्नरनी इथं सर्वे केला. हा त्यांनी सर्वे केला की संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला कसा, तर त्यांनी त्या राजाला त्यांना माहिती पाठवायची होती, तर त्यांनी इथं ते नमूद केलेलं आहे की त्यांनी सगळ्यांना विचारलं.
कोण गव्हर्नर?
मराठा संबंध कसे हे सगळ्यांना माहिती आहे सर.
नाही नाही ऐका की ऐका की मुद्दा तर ऐका. हा त्या काळचा तिथं अवेलेबल असलेला पुरावा आहे, हा महाराष्ट्रातला नाही. कारण एक लक्षात ठेवा, आपला राजा समजायला चारशे वर्ष लागली.
जे लिहिलेलं असेल ते तुम्हाला सगळं मान्य असणार आहे.
नाही नाही ऐका की मुद्दा तर तुम्ही नॉर्मल ऐकून घ्या. चारशे वर्ष लागले आपल्याला संभाजी महाराज समजायला. आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांची किती पुस्तकं अवेलेबल होती? वासी बेंद्रेंनी एकोणीसशे पन्नास साली बाहेरच्या देशात जाऊन महाराजांवर अभ्यास करून ती पुस्तकं इथं आणलेली. मग आम्ही त्याचा पुरावा मान्य करणार ना. महाराष्ट्राचं पुस्तकच शिल्लकच नसतील, अवेलेबल नसतील.
म्हणजे तुम्हाला भारतातल्या लेखकांचे पुरावे मान्य नाही, परंतु विदेशातल्या
मान्य असणार आहे.
हो, आज जी पुस्तकं छापलेली आहेत ती सगळी विदेशातून
ऐका, ते पांडू विदेशातला नाही मॅडम,
भारतातल्या लेखकांचे पुरावे मान्य नाहीत का असं का?
माहिती आणलेली आहे. हो,
ऐका ऐका मॅडम, विदेशातले नाही, त्या समकालीन समकालीन इंग्रजांचे गव्हर्नर पांडिचेरीमध्ये बसलेले ते.
समकालीन इतिहासाला घ्या तुम्ही.
ऐका ना, पण त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे आणि भारतातल्या लेखकांवर तुमचा विश्वास नाही.
हा
समकालीन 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 जे
बर काय म्हणाल, ऐका ऐका,
नाही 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 ती
साधन आहे त्यांना महत्व
कारकून
कादंबरी आहे ना.
आहे ना शेवटी.
जे म्हणताय ना तुम्ही, कारकून जे म्हणताय ना, तो कारकून नेमका कोण होता?
हा कारकून शोधण्याचं काम
ते
हे तुम्हाला पत्र देतो, तुम्ही त्याचा ते काम तुमचे आहेत शोधायची.
अहो ते नाही नाही ते आम्हाला मग आम्हाला दोषी ठरवायचं तसं
हा
मला
हा आम्ही नाव कुठल्या
ठरवलंय का इतिहासात?
ऐका,
समाजाचं घेतलेलं नाही.
असं आम्हाला म्हणायचं का आम्हाला दोषीच ठरवायचंय का?
छत्रपती
अजून पण आमच्या घरामध्ये एक लक्षात घ्या, अजून पण गावाकडनं जर तांदूळ आला तर आमच्या बहिणीकडे पहिला जातो, हे लक्षात घ्या.
एक हा
अजून साडेतीनशे वर्ष झालेत.
आणि छत्र छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर त्यांच्या मुलाला, राजे शिर्केंची मुलगी आहे, अहो आज जर त्याला जर ठार मारलं तर त्याचे मुलं मुली एक दुसऱ्याचे संबंध होतील का?
लग्न आधीच आहे,
मी काय म्हणतोय,
लग्न आधीच
पण त्याच्यानंतर नऊ संमत आहेत.
अहो त्याच्यानंतर तेरा सोयरीक आहेत, त्याच्यानंतर तेरा सोयरीक आहेत आतापर्यंत.
सांगतोय आतापर्यंत असं काय करताय तुम्ही?
याच्या चित्रपटामध्ये सर, चित्रपटामध्ये आणखीन एक सीन दूषित केला आहे की त्याच्यामध्ये वतनदारी मागवली होती दाभोळची शिर्के बंधूंनी, गणोजी आणि कान्होजींनी.
अहो त्याच्यानंतर सोयरीक आहेत तेरा. हम्म हम्म ऐका राजे, ऐका शिरकान त्याच्यात चुक, ऐका बर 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 ऐका, शिर्के शिर्के घराणे छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजांच्या आधी साडेतीनशे वर्षापासून राजघराणे येते.
दाखवली ती चुकीची, ती चुकीची दाखवली, त्यासाठी तर आम्ही बोललो ना त्याच्यासाठी. ते जे वतन मागितलं होतं ती चुकीची आहे.
छत्रपती घराण्यांच्या आधी राजे शिर्के हे साडेतीनशे वर्षाचे राजे आहेत. ते रायगड सुद्धा आमच्याकडे तीनशे वर्ष होता, तीनशे साडेतीनशे वर्ष. ऐका राजे शिर्क्यांचा कडे. मग हे शिरकान, शिरकान जे कोकण आणि बाकी मुंबईचा बाकी जे भाग आहे ह्याला शिरकान होतं, त्यात किरकान काहीतरी वेगळंच दाखवलं मुद्दा म्हणून.
अपशब्द अपशब्द प्रयोग नाही, अपमान.
शिरकान हा भाग हा पूर्ण स्वराज्याच्या विलीन करण्याच्या आधी हा विश्वासानेच दिलेला आहे. आम्हाला वतन पाहिजे होतं ना, आम्ही सगळं पूर्ण राज्य नव्हतं दिलं. राजे शिर्क्यांकडे साडेतीनशे वर्ष हे राज्य होतं. शिरकान, शिरकान स्वतःचं राज्य, शिर्क्यांचं राज्य होतं. हे हे छत्रपतींच्या आधीचं बोलतोय मी.
रायगड होता, पन्हाळगड होता, विशाळगड होता.
छत्रपती होण्यासाठी, स्वराज्य निर्माणासाठी शिर्क्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे. हे विसरता कामा नाहीये.
पण सर, महाराजांनी वतन बंद केले होते
मी वतन हा परत एकदा सांगतोय, वतनदारीचा गोष्ट आहे ना. वतन ज्या ज्या आता मी कुठल्या तरी गावात राहत असेल, हा घरातला मुद्दा आहे.
घरातला मुद्दा होता तो चव्हाट्यावर आणला होता. हा मुद्दा जो होता तो घरातला होता.
कारकुनांनी ऐका, कारकुनांनी, कारकून म्हणजे जे काय सरचिटणीस असतील त्यावेळेचे, या द्वेषापोटी, मी परत सांगतोय, कुणाची जात बीत काय नाही, छत्रपती संभाजीराजे सर्वांचे धर्मवीर हे नंतर बनवण्यात आले, ते सर्व जाती धर्माचे छत्रपती होते. आठ आठ भाषा सगळ्या गोष्टी येणार आहेत. एक कायदे पंडित होते, त्यांना कधीच जात बीत दिसली नाही.
पण जी गोष्ट पोर्तुगीजाला समजली आहे का, ती गोष्ट जे राज्यकर्ते संभाजीराजेनंतर होते त्यांच्या लक्षात आलं नाही एखाद्या कारकुनाने तिकडे फितुरी केली?
पण हम्म मग मी तुम्हाला काय म्हणतोय, कुणाला कशा पद्धतीने काय केलं बघा इतिहास.
पण ते कारकून पुढे राहिले.
आता बरेचसे इतिहासतज्ञ, संशोधक ह्या आमच्या सगळ्यांचे आमच्याकडं प्रस्ताव म्हणजे प्रस्ताविक आलेत किंवा त्यांच्या भावना आल्यात की साफ चुकीचं आहे. आणि मला असं वाटतं हा संशोधनाचा भाग आहे. मला मला एकच शेवट, मला असं वाटतं की राजे शिर्क्यांवर कुठेतरी अन्याय होतोय.
तुम्हाला असं म्हणायचं का त्या कारकुनाने धरसंभ करून तुम हे
हा
हम्म हम्म हम्म
षडयंत्र केलंय,
बखर लिहिली गेली सर.
बरोबर, बरोबर.
बदनामी केली?
त्यांच्याच प्रश्नाला त्यांच्याच प्रश्नाला धरून एक प्रश्न आहे.
हम्म
कारकुनीने बदल केली, बखर जी लिहिली गेली.
ऐका, बखर बखर म्हणतोय, बखर ज्या छत्रपती संभाजी राजाने ज्याला हत्तीच्या पायाखाली घातलं त्याचा नातू जर बखर लिहित असेल, ऐका, एकशे बावीस एक एकशे बावीस वर्षानंतर एकशे बावीस वर्षानंतर झा लिहित असेल, बरं तुमच्या आजोबाला जर कुणी मारला असेल तर तुमच्या डोक्यात राग नसेल ना?
एकशे बावीस वर्षानंतर
अरे माझ्या आजोबाला वडिलांना मारलंय तर माझ्या नातूने काय लिहिलं पाहिजे की नाही ह्याला काहीतरी कशा पद्धतीने, ते कायदे पंडित होते, चतुर होते, त्यांच्याकडं चिटणीशी होती, लिखाण होतं, लेकिन आम्ही फक्त लढायचं काम केलं हो.
गद्दारी अनाजी केली का?
असं तुम्ही शोधायचंय ते ते तुम्ही शोधाय.
गद्दारी आणि
नाही नाही सर सर असं कुणाचं, एक मिनिट एक मिनिट
हे ऐका, राजे दोन मिनिटं ऐका.
गद्दारी खंडणी केलं पाहिजे, पायाखाली दिलं का?
सर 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 एक ए सर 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 ओ मला असं वाटतं संशोधनाचा भाग आहे.
तो इतिहासाचा भाग आहे. स्वतःला साबूत करण्यासाठी आलेले आहे.
सर सर माझी विनंती आहे, माझी विनंती आहे.
दिलंच गेलं ना.
ओ ते तुमच्या पुढे आहे, सगळा इतिहास पुढे आहे ना.
आतापर्यंत जो इतिहास लिहिलेला आहे महाराजांवर किंवा संभाजी महाराजांवर, हा तुम्ही म्हणताय की कादंबरी आहे किंवा तो काही इतिहास लिहिला गेला, हा सगळा काल्पनिक आहे.
हा. कादंबरी या फ- इतिहास का- काल्पनिक नसतो.
कादंबरी छावावर घेतली ही काल्पनिक.
छावा कादंबरी ऐका,
कादंबरी इतिहास होऊ शकत नाही.
त्यांनी छावाचा ऐका ना, तसं नाही मॅडम.
बघा, एक छावा-
मॅडम मॅडम त्यांनी छावाचा दिलंय का नाही की छावावरून आम्ही घेतलंय?
एक मिनिट ऐकू.
कादंबरी काल्पनिक आहे सर. सर छावा छावा कादंबरी काल्पनिक आहे.
थांबा ना, एक मिनिट.
विषय असा याच्यातला सर सर एक मिनिट. छावा कादंबरी काल्पनिक आहे मान्य आहे.
ओके.
तुम्ही म्हणताय शिर्के घराणे तुमचं, आम्ही तेही मान्य करू. तुम्ही जे म्हणताय की छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या लोकांनी गद्दारी केली त्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं आणि त्यांच्या नातूनी ती बखर लिहिली.
ऐका, तसा तसा पुरावा.
सर, सर, एक-
हा.
त्यांनी बखर लिहिली.
हं.
आकसापोटी ती बखर लिहिली गेली का? एक- एक एक आकसापोटी ती बखर लिहिली गेली का?
द्वेषापोटी.
पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, ज्या वंशजाने ती बखर लिहिली, जुनी दुश्मनी काढण्यासाठी ती बखर लिहिली का आणि बखरीत चुकीची माहिती शिर्केंच्या विरोधात दिली गेली?
हं.
असू शकतं.
नाही नाही ऐका ऐका, हे संशोधन ऐका सर, हे कुणाला ऐका सर, तुम्ही पत्रकार लोक आहेत, खूप हुशार आहेत.
संभाजी महाराजांना बदनाम केलं गेलं. स्वतः छत्रपती संभाजी महाराजांना बदनाम केलेलं
मला असं वाटतं आमच्या तोंडातनं काढू नका. आम्हाला फक्त एवढंच कळतं की राजे शिर्के स्वराज्यनिष्ठ होते, त्यांनी स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान दिलं. हे संशोधनाचा भाग आहे आणि आपण तुम्ही करा ना सर, संशोधक आहेत.
स्वराज्यनिष्ठ होते आपण मान्य करू.
हा.
संभाजीराजेंना पकडलं त्यावेळेला राजे शिर्के कोणत्या बाजूला होते ते सांगा.
आता कोणत्या आमचं स्वतःचं राज्य होतं, आमच्याकडे ब- वेगवेगळे अहो, बघा आमच्या
म्हणजे त्यावेळेस तुम्हाला एक मिनिट एक मिनिट तुम्हाला असं म्हणायचं त्यावेळेस- ज्यावेळेस पकडले गेले राजे त्यावेळेस उत्तेकर हे तिथं उभे होते असं म्हणायचंय का?
राज्य स्वराज्य
असं नाही ना.
हा हा बरोबर बरोबर.
हो,
एक एक ए, एक एक
दोन मिनिटं थांब जरा.
बर. यस, आम्ही सहमत आहेत.
हे बरोबर आहे.
उत्तेकरांनी एवढा एवढा सुंदर चित्रपट आजपर्यंत भारतात देशात कधी झाला नाही छत्रपती संभाजीराजेवर. पण आमचा आक्षेप आहे की जे आक्षेपार्ह कंटेंट्स आहेत, जिथं अं, जी व्हिडिओग्राफी झाली, जे प्रकाशित झाले, ते थोडंसं डिलीट करून पुढे जावं. आम्ही त्यांच्याबरोबर.
एक मिनिट एक मिनिट मला एक मिनिट थांबा थांबा. तुमच्या ह्याच्यातच एक उत्तर आहे, एकच मिनिट थांबा. लेझिमचा जो विषय होता, लेझिमचा, तो कसा कट केला हो? कसा केला? त्यावेळेस पण झाले ना हल्ला गुल्ला, मग तेव्हा चाललं.
त्यावेळेस छत्रपती भूषण ना, दोन मिनिट. छत्रपती उदयनराजेंनी त्यावेळेस स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की जे काही असे वेगळे आक्षेपार्ह कंटेंट किंवा काय असेल एखाद दुसरं तर ते काढून टाका. त्यांनी तेवढंही सांगितलं होतं. त्यावेळेस त्यांनी ते करायला पाहिजे होतं ना. आणि त्याच्या आधी आठ दिवस आधी आपण पत्रव्यवहार केलेला त्यांच्याशी.
हे बघा, हे पत्र दिले ना त्यांना.
हे बघा ना, हे हे अमित राजेंनी आमच्या मॅडम मॅडम आमच्या अमित राज
सगळं कोणा कोणाला पाठवून सांगा. थांबा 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 थांबा, ते सांगतील ते सांगतील ते बोल.
हे हे सगळ्यांची तुम्ही ह्या सगळ्यांचे पोच आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही, गृह सचिव, सेन्सॉर बोर्डाचे सगळे अधिकाऱ्यांना आठ दिवस आधी आपण पत्र
चित्रपट
हे बघा ना इथं, हे बघा, हो हे बघा, हे
दिलेलं आहे.
एक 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 एक
बघा इथं उल्लेख आहे बघा. हे मी फक्त गुगलवर आता पाच मिनिटात काढून आणलं.
एकोणीसशे ऐंशी मध्ये झाल्यानंतर ऐका, जो एकोणीसशे ऐंशी मध्ये लिखाण प्रकाशित सॉरी प्रकाशित होतं कादंबरी, त्याचं लिखाण सत्तर मध्ये सुरू केलेलं आहे. पाच दहा वर्षे त्याला लागले असतील.
लागले शंभर.
पण ज्यावेळेस आम्ही आम्हा बघा आत्ता दहावीस वर्षात क्रांती आली, मोबाईल हे ते सगळं, युट्यूब तुम्ही कधीपासून पाहताय? आता पाच दहा वर्षापासून. मग आत्ता आम्हाला कळतं अरे ही काय गोष्ट चालली. आणि आत्ताचा समाज खूप जागृत आहे आणि अटेंटिव्ह आहे, लगेच कळतंय एका क्षणामध्ये. मग आमच्या वडिलांपाशी मोबाईल नव्हते, त्यांनी काय लिहिलं ते गेलं नाही. आमचे आमचे लोक शेतकरीत हो, राजे शिर्के घराणे शेतकरी, स्वराजनिष्ठ आणि एक राजे हा लिगल नोटीस आपण देतोय. त्याच्यामुळे आम्हाला आत्ता समजतंय ना, आणि ज्यावेळेपासून समजतंय ते कंटेंट्स पूर्ण विकिपीडियाला प्रसिद्ध झालेलं आहे.
छावा पिक्चर संपूर्ण बघितलं का?
हो बघितलं,
हो, आत्ता बघितलं आम्ही.
कधी बघितला?
आम्ही नोटीस अहो आम्ही रिलीज व्हायच्या आधी नोटीस दिली आहे शासनाला,
बर, शासनाने त्यांच्यावर काय उत्तर
अजून नाही दिलं.
काहीच नाही आलेलं बघ.
आम्हाला असं वाटत होतं आम्हाला असं वाटत होतं सर
पब्लिकेशनला पण दिलेली आपण, दोन्हीकडे गेलेले आहे.
सात दिवस आधी दिलेली ना नोटीस, रिलीज व्हायच्या आधी सात दिवस आधी, म्हणजे
सेन्सर बोर्डसह सगळ्यांना दिलेलं आहे.
कादंबरी वाचली आहे.
तुम्ही सात तारखेला दिलेली आहे.
हो.
छावा कादंबरी तुम्ही वाचली आहे का? तुमचं म्हणणं आहे छावा कादंबरी पूर्ण काल्पनिक आहे.
हम्म
छावा कादंबरी लिहिताना अनेक इतिहासातल्या पुस्तकांचं जवळजवळ दहा बारा नाही एकोणीस वीस पुस्तकांचा संदर्भ घेऊन ती कादंबरी लिहिली गेलेली आहे इतिहासातल्या.
त्या सग त्या सगळ्या हां हां
तर इतिहासामधल्या अठरा ते वीस पुस्तकांचा संदर्भ घेऊन छावा कादंबरी ही लिहिली गेली.
हम्म
तुमचं म्हणणं आहे की काल्पनिक आहे, तर मग ही जी इतिहासातल्या पुस्तकांचा जो रेफरन्स घेतला तो सगळा इतिहास खोटा आहे का?
बर, ऐका, छावा कादंबरी लिहिली कुठल्या आधारावर लिहिली?
शिर्केंचे कुठे
पुस्तकांचा
अहो पुस्तक
पुस्तक नाही,
शिर्केंचे कुठल्या आधारे
काय बोल, इतिहासाचा ऐतिहासिक पुरावा.
पुरावा असेल ना काहीतरी, पुरावा आहे का काही?
बकरीच्या आधारे लिहिलेली आहे, बकरीच्या आधारे लिहिलेली आहे पूर्ण.
शिर्के शिर्क्यांचं कुठल्या आधारे घेतलं? शिर्क्यांचं कुठल्या आधार शिर्क्यांचं कुठल्या आधारे घेतलं
पुस्तक मी पुस्तकात तुमचं नाव लिहिलं
नाही ना अण्णा, बकरीच्या आधारेच लिहिलेली आहे ती पूर्णपणे.
अहो
शिर्क्यांचे कुठल्या आधारावर घेतली ती?
असं नाही होत, असं नाही होत.
अहो बर बर ठीक आहे मॅडम, ऐका ना, बर शिर बर
मी तुमचं नाव लिहिल त्याच्यावरती तर चालेल का?
एक दोन मिनिटं थांबा, ह्यांना बोलू.
शिर्के घराण्याचं नाव घेण्यासाठी कुठला आधार घेतला?
मग आणि बखर का लिहितात?
कुठल्या पुस्तकात नाही
शिर्क्याचा
थांबा, यांना बोलू द्या.
कमवण्यासाठी आमचा वापर केलाय हे समजून घ्या.
शेवट सर, माझी सर सगळ्यात शेवटची ऐका, संशोधन व्हावं.
हे तुम्ही असं नाही, नाही नाही असं नाही.
ऐका, थांबा थांबा सर, सर एक मिनिट, आपण संक्षिप्त घेऊया.
एक उते संक्षिप्त मागणी लास्ट दोन शब्दात मांडतो.
ते माफी मागावी.
उत्तेकरांनी खूप सुंदर चित्रपट केला आहे, आमचा चित्रपटाला विरोध नाहीये, परंतु उत्तेकरांनी जे काल्पनिक चित्र, काल्पनिक खलनायक निर्माण केलाय, सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली जे आमचा अन्याय केलाय तो थांबावा. राजे शिर्क्यांची बदनामी लवकरात लवकर थांबावी, अन्यथा राजे शिर्के परिवार संपूर्ण आमचे आप्तेष्ट, आमचे नातेवाईक, मालुसरे असू, मोहिते असू, बाकीचे सगळे ए टू झेड, म्हणजे जेवढे काही आमचे नातेसंबंध असतील सर्व राजघराण्यातले सगळे एकत्र येऊन आम्ही आंदोलनात उभं राहणार आहोत आणि आम्ही न्याय मागणार आहोत. आम्हा आमचं त्यांना विरोध नाहीये, फक्त आमच्या बदनामीला आमचा विरोध आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद, आभारी.